नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोडक्याची चणाडाळ घालून भाजी. कोणी कोणी त्याला दोडका म्हणतं, कोणी त्याला शिराळा म्हणतं. तर याची मी सालं काढून घेतलेत. खरं म्हणजे ते साल्याची पण चटणी करतात, पण ती मी नेक्स्ट टाईम दाखवेल तुम्हाला. तर इथे मी साधारण हे अर्धा किलो दोडके होते, त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे हे वाटण करायला ओलं खोबरं आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, चार पाच लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आलं आहे अर्धा इंच, आणि कोथिंबीरचे देठं घेतले, कोथिंबीर अगदी थोडी आहे. तर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. स दुसरं साहित्य म्हणजे इथे आपण चणा डाळ ही भिजत घातली होती साधारण चार पाच तास, कांदा आणि हे टोमॅटो आहेत. तर आपण पहिले आता वाटण वाटून घेऊया. इथे आपण पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे, घालूया मोहरी. मोहरी चांगली तडतडली आहे, घालूया जिरं, हिंग. हे आपण हे जे वाटण केलं आहे ते आपण घालून घेऊया. घालूया हळद, मिक्स करून घेऊया. पण आता हे मिक्सरचं भांडं आहे, ह्याचं थोडंसं पाणी काढून घेऊ. एक चूक झाली माझ्याकडनं, बोलण्याच्या नादात आणि कामाच्या गडबडीत मी कांदा घालायची विसरले. तर आपण आता हा तळलेला मसाला मी काढून घेतला आहे आणि थोडं तेल टाकलं आहे. इथे आपण हा कांदा घालूया. कधी आपण एकाच वेळेला चार पाच कामं करत असलो की असं विसरायला होतं. माझ्या नंतर लक्षात आलं की याच्यात कांदा घालायचा राहून गेला. पण पहिले थोडा कांदा परतून घेऊ आणि मग आपण हा जो टाकलेला मसाला आहे हा परत त्यामध्ये मिक्स करूया. इथे घालूया आपण मीठ, म्हणजे कांदा पटकन शिजेल आपला.
इथे आपला कांदा लालसर झालाय, तर आपण हा तळलेला अर्धवट तळलेला मसाला घालूया. तर आपण यामध्ये घालूया ही डाळ. घालूया आपण लाल तिखट, म्हणजे आपला हा घरातला जो मसाला आहे तो गरम मसाला, हळद. आपली डाळ आपण शिजू देऊ आणि मग बाकीच्या गोष्टी घालूया. बराच वेळ झाला आहे, आपण बघूया आपली डाळ शिजली का. हे बघा, छान तेल पण आले वर. ही डाळ शिजली आहे. आता जी काही थोडीफार डाळीला कसर आहे ती आपला दोडका घातल्यानंतर शिजून जाईल. तर आपण या वेळेला आता ह्या वेळेला आपण घालूया दोडके. त्याला पाणी घालायची गरज नाही, कारण दोडक्यामधूनच पाणी भरपूर निघेल आणि आधीच आपण मसाल्याचं भांडं धुवून पाणी घातलं आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याची काही जास्त गरज नाही आहे. पण तुम्हाला जर थोडी पातळ करायची असेल तर तुम्ही करू शकता. मी सरभरीतच करणार आहे, म्हणजे पातळही नाही आणि घट्ट पण नाही. इथे आपण घालतोय टोमॅटो, मिक्स करून घेऊया.
आपण झाकण ठेवूया त्यावर. तर बघा, आपली भाजी तयार झाली आहे. ही तुम्ही भाकरी, पोळी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. आणि तशी ही भाजी खूप पौष्टिक असते, पण बऱ्याच लोकांना आवडत नाही. तर तुम्ही ही डाळ घालून, वाल घालून वगैरे याच पद्धतीने करू शकता. आपण ही गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. बघा, इथे आपली भाजी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडक्याला अजूनपर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.